भारतीय इतिहासामध्ये अनेक महर्षी, शिक्षण महर्षी यांचे योगदान अफाट आहे. मात्र अनेक कृषी महर्षी, शिक्षण महर्षी यांच्या स्मृती सरकार दरबारी आजही उपेक्षित दिसून येतात. मागासलेल्या विदर्भामध्ये शिक्षणाची गंगा आणणारे आणि स्वतंत्र भारताचे पहिले कृषीमंत्री व शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख हे असेच एक नाव आहे. विदर्भातील मुलं आणि मुली शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. यासाठी ते विशेष लक्षात राहतात. केवळ शिक्षणासाठीच नव्हे तर विदर्भातील शेतकऱ्यांचा मसीहा अशी त्यांची ओळख होते. या शिक्षण महर्षींना स्वातंत्र्याच्या त्र्याहत्तराव्या वर्षानंतर सुद्धा या शिक्षण महर्षींना स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर सुद्धा सरकार दरबारी न्याय मिळाला नव्हता. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती पहिल्यांदा शासन स्तरावर साजरी केली जाणार आहे. भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीला अर्थातच सत्तावीस डिसेंबर या दिवशी शासकीय स्तरावर जयंती साजरी करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने नुकतेच जारी केलेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांची जयंती शासकीय स्तरावर संपन्न व्हावी यासाठी पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्नरत होते. पॉवर ऑफ मीडियाने शासनासोबत सतत पत्रव्यवहार केल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आपल्या परिपत्रकामध्ये याबाबतची अधिकृत नोंद केलेली आहे. तसेच याबाबतचे पत्र ज्येष्ठ पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे यांना नुकतेच प्राप्त झाले आहे. सन दोन हजार सोळा पासून सतत शासनासोबत त्यांनी पत्रव्यवहार करून ही मागणी रेटून धरली होती. अखेर या मागणीला यश येऊन शासनाने थोर पुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात येणाऱ्या परिपत्रकामध्ये याबाबतची अधिकृत नोंद करून सत्तावीस डिसेंबर ही डॉक्टर भाऊसाहेब उपाख्य पंजाबराव देशमुख यांची जयंती शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये साजरी करण्याचे आदेश जारी केलेले आहेत. याबाबत महाराष्ट्र शासनाने अध्यादेश जारी केल्यानंतर amravati जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भामध्ये पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेने शासनाचे व मुख्यमंत्र्यांचे विशेष आभार मानले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.